नमस्कार, मी गजानन सोनवणे, राजकीय विश्लेषक एन के जाधव सर यांना आपण भविष्यातील राजकारणाची, भविष्यातील जे काही राजकारण आहे त्या संदर्भात काही प्रश्न मांडणार आहेत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
सगळ्यात पहिला प्रश्न, Raj Thackeray व Uddhav Thackeray यांची युती होईल का? हे अख्ख्या महाराष्ट्राला पडलेला सर्वात मोठा आज घडीला प्रश्न आहे, जो गेल्या तीन चार महिन्यात भरपूर मोठा ह्याच्यावर वल्लंगा झाला, मेळावा झाला, पण त्याच्यानंतर युती संदर्भात काय होईल असं वाटतं तुम्हाला?
बर प्रश्न झाला. हम्म. हम्म. नाही, खरंच हा मोठा प्रश्न आहे. मनसे आणि शिवसेना Uddhav Thackeray यांची युती व्हावी का तर व्हावी, हा त्या प्रश्नाचा पहिला सरळ उत्तर. का व्हावी तर त्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेचं हित आहे. आता हे दोघं एकत्रित आल्यामुळं काय हित आहे हे आपण आणखीन पुढच्या चर्चेमध्ये बघता येईल आपल्याला. परंतु मनसे आणि शिवसेना यांची युती खरंच होईल का? आता महाराष्ट्रातल्या जनतेची अपेक्षा, इच्छा हा वेगळा भाग झाला. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांना काय वाटतंय हा टॉपिक महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या दोघांची युती होईलच हे खात्रीशीरपणे सांगणं थोडं रिस्की आहे, परंतु होणारच नाही असंही म्हणता येत नाही.
आता Raj Thackeray शिवसेनेसोबत जातील का भाजपसोबत जातील का इतर पक्षासोबत जातील, ह्याचं बी एक मोठं कोड आहे.
हम्म. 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 हां, बरोबर.
मग कुणासोबत गेल्याच्या नंतर कुणाचा काय फायदा होणार आहे?
हम्म. खरं तर मनसेसाठी एक महाराष्ट्रातला सर्वसामान्य नागरिक मतदार म्हणून असं मला वाटतं की मनसेनं Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेसोबत जावं. त्यांच्यासोबत गेलं तरच मराठी माणूस एका जागी येईल आणि Uddhav Thackeray यांना एकनाथ शिंदे या शिवसेनेमुळे जे काही चॅलेंज निर्माण झाले ते चॅलेंज पण कमी होऊन जाईल. आणि ह्या दोन्ही ठाकरेंची एक एकत्रित आल्याच्या नंतर ताकद मोठी आहे, कारण शेवटी महाराष्ट्रभर हे दोन्ही पक्ष एकमेकाच्या विरोधामध्ये काम करत आहेत. हे एकत्रित आल्याच्या नंतर यांची ताकद वाढणार आहे. परंतु आज परिस्थिती थोडी वेगळी आहे. मागल्या काळामध्ये, मागल्या इलेक्शनला, त्याच्या पूर्वीच्या इलेक्शनला मनसे इच्छुक होती शिवसेनेसोबत युती करायला, परंतु Uddhav Thackeray त्याला रिस्पॉन्स देत नव्हते. आज चित्र पालटल्यासारखं दिसतंय. Uddhav Thackeray उत्सुक आहेत, परंतु Raj Thackeray मात्र सावध आहेत. त्यांनी सावध भूमिका घेतलेली आहे. सगळ्या मनसेच्या लोकांना सांगितलेलं आहे की तुम्ही माझ्या परस्पर कुठल्या प्रकारचं मत मांडू नका. ह्याला काही कारण आहेत जे दिसत आहेत ते राजकारणामध्ये ज्या घडामोडी घडत आहेत त्या हिशोबाने जे दिसतात सांगतो तुम्हाला की Raj Thackeray येणाऱ्या काळामध्ये भाजपसोबत जातील का, तर त्याचं उत्तर नाही असं नाही, होय असंही नाही, शक्यता नाकारता येत नाही.
Raj Thackeray एकनाथ शिंदेसोबत जातील का, तर त्याचंही उत्तर तसंच आहे, नाही म्हणता येत नाही, होही म्हणता येत नाही. आणि Uddhav Thackeray यांच्यासोबत येतील का, तर त्याचंही उत्तर तेच आहे. असे उत्तर असण्यामागलं कारण असं आहे की तिघांचीही गरज Raj Thacare आहेत. भाजपलाही Raj Thacare पाहिजेत, एकनाथ शिंदेलाही Raj Thacare पाहिजेत आणि Uddhav Thackeray यांना सुद्धा Raj Thacare पाहिजेत. आता राजकारणामध्ये जर पाहिलं तर तसा विचार केला तर रिझल्टच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर मनसे फार मोठा पक्ष नाही, परंतु Raj Thacare हे एक मोठं नाव आहे आणि काही वेळेला कॉम्बिनेशन जुळल्याच्या नंतर त्याचा फायदा होऊ शकेल. या अनुषंगानं ह्या सर्वांना Raj Thacare पाहिजेत. किंबहुना त्याहीपेक्षा मोठ्या मोठं कारण हे आहे की Raj Thacare आणि Uddhav Thackeray एकत्रित आल्यामुळं जो महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा एक नवीन एक पायंडा पडणार आहे किंवा नवीन प्रकारचं राजकारण होणार ते होऊ नये. म्हणजे Raj Thacare किती आपल्या फायद्याचे आहेत यापेक्षा ते Uddhav Thacare यांच्यासोबत जाऊ नये म्हणून आमच्यासोबत या, यासाठी त्याचे प्रयत्न चालू आहेत. एकनाथ शिंदे यांना मनसेची गरज आहे, ती दोन कारणानं आहे. एक तर पहिला टॉपिक की काल जसं एक तारीख झाली कोर्टाची, पक्ष कोणाचा आणि चिन्ह कोणाचा या संदर्भात, म्हणजे ती टा टांगती तलवार एकनाथ शिंदे यांच्या डोक्यावरती आहेच की पक्ष कोणाचा. येणाऱ्या काळामध्ये जर Uddhav Thackeray यांचा पक्ष अशा पद्धतीचा का निर्णय आला तर मग एकनाथ शिंदे यांच्या टीमनं कुठं जायचं? त्याच्यापुढे एक मोठं चांगलं ऑप्शन असणार आहे मनसे. तशी त्यांच्या अंतर्गत चर्चा वगैरे झाली असावी, ती मधलं आपण काय सांगू शकत नाही, परंतु जी काही राजकीय घडामोडी घडल्या त्या हिशोबाने जर पाहिलं तर पूर्णपणे एकनाथ शिंदेची शिवसेना जी आहे ती उद्या काही प्रसंगानुसार मनसेमध्ये विलीन होऊ शकते आणि पक्षप्रमुख Raj Thacare असतील आणि राजकारणामध्ये सक्रिय एकनाथ शिंदे असतील. त्या दृष्टिकोनातून बी त्या दोघांचं काही चाललं असेल तरी नाकारता येत नाही. भाजपलाही राज ठाकरेची गरज आहे, तर ते एवढ्यासाठी आहे की शिवसेनासारखा एक प्रबळ पक्ष समोर निर्माण होणार आहे यांची युती झाल्याच्या नंतर ती होऊ नये, येणाऱ्या काळामध्ये राजकीय चॅलेंज निर्माण होऊ नये म्हणून Raj Thacare त्यांना सोबत पाहिजेत, एकनाथ शिंदे Uddhav Thacare यांच्यासोबत ते जाऊ नयेत म्हणून. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मॅक्झिमम शक्यता जर राजकीयदृष्ट्या पाहिली तर एकनाथ शिंदे आणि मनसे एकत्रित येतील अशीच जास्त आहे. त्याच्या खालोखाल भाजपसोबत काही प्रमाणामध्ये सत्तेमध्ये असल्यामुळं तशीही शक्यता नाकारता येत नाही, परंतु महाराष्ट्राच्या हितासाठी, या दोन्ही पक्षाच्या हितासाठी आणि महाराष्ट्रातलं जे एक नीतीचं राजकारण आहे तिकडं वाटचाल ह्या राजकारणाची रिपीट व्हावी. एक जुन्या काळामध्ये जे काही नीतिमत्तेचं राजकारण होतं ना, आज राजकारणामध्ये नीतिमत्ता उरली नाही आणि ती रिपीट आणायची असेल तर महाराष्ट्राच्या जनतेची गरज म्हणून ह्या दोन्ही पक्षांनी एकत्रित आलं पाहिजे. कारण कुण्याही स्टेपला जर विषय गेला तरी Uddhav Thackeray यांनी आत्तापर्यंत राजकारणामध्ये सीमा पाळलेल्या आहेत.
त्याचे जे काही पा नियम असतात, अघोषित असे नियम असतात, एक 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 आचारसंहिता असते किंवा थोडा राजकीय संस्कार म्हणा, ते मनसेही आणि श Uddhav Thackeray शिवसेना हे दोन्ही पक्ष सांभाळतात. त्यामुळे ही दोघं एकत्रित आले आल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या जनतेला एक चांगला पर्याय निर्माण होऊ शकणार आहे आणि हे दोन्ही लोक सर्वसामान्यांसाठी झटतील अशा पद्धतीचे आहेत आणि त्यामुळे यांनी महाराष्ट्राच्या हितासाठी, दोन्ही पक्षाच्या हितासाठी एकत्रित येणं योग्य राहील आणि तसंच व्हावं. पण ती शक्यता आज घडलेला शंभर टक्के आहे का, तर ते सध्या चित्र नाही, त्याला कारणीभूत ह्या बाकीच्या गोष्टी आहेत.
हम्म. आता Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एक आल्याच्या नंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस जे स्वरा Sharad Pawar गट आहे त्यांची नाराजगी वाढेल की Uddhav Thackeray सोबतची?
नाही नाही वाढेल ना. हे बघा, राजकारणामध्ये काही पण होऊ शकते, काही पण होऊ शकते, काही पण व्हावं, पण आत्ता जे चालले ते होऊ नये.
हम्म.
कारण पक्षफुटी आत्ता पण झालेत का?
हम्म.
झालेत. Sharad Pawar पक्ष फुटून बाहेर आलेत, परंतु अख्ख्याला अख्खा पक्ष माझा अशा पद्धतीचं राजकारण कधी झालं नाही, पहिला टॉपिक.
हम्म.
आणि दुसरा टॉपिक, ह्या ज्या काही सरकारी यंत्रणा आहेत, सी बी आय असेल, ई डी असेल, ह्याचा वापर आत्ता जेवढा बदला घेण्यासाठी वापर होता, राजकीय बदला घेण्यासाठी वापर होतोय, असा वापर कधीच झाला नाही आणि येणाऱ्या काळामध्ये ते होऊ नये म्हणून आत्ता सांगितल्याप्रमाणे त्यांची गरज आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा विषय आहे तर त्याच्या नाराजीचा प्रश्न नाही. असा कोणी विचार केला होता का की कधी कुण्या काळी शिवसेना काँग्रेससोबत जाईल? झालं ना ते.
हम्म.
असा कोणी विचार केला होता का की भाजपसोबत राष्ट्रवादी येऊ शकते? ते पण झालं नाही.
हम्म.
मग उद्या मनसे आणि शिवसेना एकत्रित आली.
नाही नाही, आता हे तुम्ही जे म्हणला प्रश्न असं होईल का, पण जे झालेलं आहे, जे भाजपनं जे काही केलेलं आहे हे गटबाजी करून, ते राजकारणाचे धरून नाहीच ना.
हां. हम्म. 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 हम्म.
तुम्ही आत्ता म्हणल्याप्रमाणे ईडी ही ह्या ह्या प्रकारात धरून ती नैतिकता नाही, नैतिकताचा विषय राही राहिला राहिलाच नाही मुळामध्ये.
हां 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 नाही. हो हो हो.
ते जी पक्षफुटी झालेली आहे ते अनैतिकपणे ती जन्म झालेला आहे तशा गटाचा, आणि ते फक्त आणि फक्त सत्ता भोगणे आणि आपलं वर्चस्व ठेवण्यासाठीची ती झालेली युती आहे.
हम्म. हो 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 बरोबर. हम्म, बरोबर.
पण ते न असं होऊ नये याच्यासाठी काय करता येईल?
हम्म. नाही नाही आता हां
असा पक्ष फुटला, चाळीस आमदार घेऊन जाऊन एक माणूस जाऊन मुख्यमंत्री होता, हे हिताचं नाही महाराष्ट्राच्या.
हां हां.
या याला लगाम लावण्यासाठी काय केलं पाहिजे?
नाही, यासाठी पर्याय एकच मला तर वाटतं की अख्ख्या महाराष्ट्रानं परत एक वेळेस आग्रह करावा, त्यांच्यापर्यंत मेसेज जाऊ द्यावा शिवसेना आणि मनसे एकत्रित येण्यासाठीचा, आणि अख्ख्या महाराष्ट्रानं याच युतीला मतदान करावं.
हम्म. हम्म.
हे अनेक कारणानं महाराष्ट्राच्या हिताचं आहे.
हं.
एकतर जे अ म्हणजे अनितीचं राजकारण करू आहेत त्या लोकांनाही कळेल की बा अशा पद्धतीचं राजकारण महाराष्ट्राच्या जनतेला मान्य नाही आणि मान्य नाही म्हणून तुम्हाला नाकारलं.
हं. हं. हं.
आता जे महागाला चोवीस मधला निकाल लागला ना, हे त्यांनाही माहीत आहे कसा लागला ते. ते समाधान नाही त्यामध्ये की जनता पूर्ण शंभर टक्के पाठीमागे बोलायला जरी बोलत असतील तर ते कशा पद्धतीनं लागला आपण सगळं ऐकतोय.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे एकोणतीसच्या इलेक्शनमध्ये काय असत नाही की तुम्ही अशा पद्धतीची गटबाजी करून सूडबुद्धीचं राजकारण करून जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण खराब करणार असाल तर तुम्हाला जनता स्वीकारणार नाही.
हं. हं.
हा निरोप, हा मॅसेज सगळ्याच पक्षासाठी जाणं आवश्यक आहे.
हं. हं.
त्यासाठी भाजप असेल, एकनाथ शिंदे शिवसेना असेल, अजित पवार गट राष्ट्रवादी असेल, ह्या लोकांचा पार बुकडा काय केला पाहिजे.
हं. म्हणजे आता याची सुरुवात ही स्थानिक स्वराज्य संस्था यापासून सुरुवातच केली पाहिजे.
हा हा बिलकुल हे सुरुवातच केली पाहिजे.
हां.
तुम्ही बघा, महाराष्ट्रातल्या जनतेनं माझी तर कळकळीची विनंती आहे की मी प्रामाणिकपणे कशाची शपथ घेऊन सांगतो की मी काँग्रेसचा माणूस आहे. राष्ट्रवादी पण राष्ट्रवादीला आतापासून मतदान केलं तसं मला कळतंय, तसं राष्ट्रवादीला मी मतदान केलं आहे. राष्ट्रवादीचे आमचे सध्याचे बा आमदार बाबासाहेब पाटील आणि सध्या सहकार मंत्री आहेत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, त्यांच्या संस्थेमध्ये मी नोकरी केली आहे चौदा वर्षे.
सहकार
आणि आमचा वडला वडिलापासून सगळं मूळच राष्ट्रवादी होतं, परंतु दोन हजार चौदाच्या इलेक्शनला मी भाजपला मतदान केलं, एकोणीसच्या इलेक्शनला जाऊन भाजपला मतदान केलं आणि पंचवीसच्या म इलेक्शनला भाजपला तर मतदान केलंच नाही.
हं.
कित्येक मतदारांना मी पटवून सांगितलं की भाजपला मतदान करणं किती घाटाचं. म्हणजे तुम्ही एक विशेष गोष्ट ब गोष्ट बघू नका, विकास हे ते ह्या सगळ्या गोष्टी. येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस आपले आज लहान आठवी दहावीला शिकणारे काही मुलं आहेत त्यांचं भविष्य लक्षामध्ये घ्या, लहान सहान जे रस्त्याने खेळणारे लेकरं आहेत त्यांचं भविष्य लक्षात घ्या. येणाऱ्या काळामध्ये कसा महाराष्ट्र करायचा आपल्याला? गुंड लोकांना पाठिंबा देणार सरकार, अनैतिक व्यवहार करणाऱ्या लोकांना पाठिंबा द्यायचा आणि जनतेचा कुणी आवाज होणार असेल तर मग त्याचे आवाज बंद करायचे जमल त्या माझ्या माध्यमातून.
हं.
हे अशा पद्धतीचे लोक सत्तेमध्ये जर तुम्ही येणार असाल येणार असतील तर स्वाभाविकपणे पुढल्या काळामधला महाराष्ट्र, आज जो महाराष्ट्र किंवा काल जो महाराष्ट्र होता तो राहणारच नाही, आज राहिलाच नाही आणि ही परिस्थिती वरती बिघडत जाणार आहे. त्यासाठी अशा पद्धतीने गटबाजी करून बदले काढून अशा पद्धतीचं राजकारण करणाऱ्या लोकांना धडा शिकवला पाहिजे. आणि त्यासाठी महाराष्ट्रातल्या लोकांनी काय करावं तर सरळ सरळ जे महाराष्ट्राचे स्थानिक पक्ष आहेत,
हं. म्हणजे राष्ट्रीय पक्ष.
सरळ सरळ म्हणण्यापेक्षा मी असं म्हणून सरळ तुम्ही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पकडा, अजित आपलं Uddhav Thackeray पकडा आणि Raj Thackeray पकडा.
हां.
हे एका जागी आल्यावर पकडा आणि नाही एका जागी नसतील तरी पकडा, पण हे लोक धरा सरळ. हे एवढ्यासाठी धरा की ह्या लोकांनी भलेही Sharad Pawar यांचं राजकारणावर टीका होत असेल, त्याच्यापुढे अशी ती कारणे होते असं वाटत असेल, काही असेल ते तुम्ही त्याच्या अर्थ लावू नका. समोर डोळ्याला काय दिसवलंय, की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना तयार केली, ती शिवसेना कोणीतरी पळवून नेतं आहे, अख्खी शिवसेनाच माझी म्हणते, हे नैतिक आहे का?
नाही.
हे चुकीचं आहे, त्यांना कळलं पाहिजे मताच्या रूपातून, बरोबर. शरद पवारांची राष्ट्रवादी अजित पवारांनी घेतली, आपल्याला त्यातलं सत्यासत्य काय चूक बरोबर म्हणायचं नाही, पण नैतिक धरून आहे का ते?
नाही.
तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करायला पाहिजे होतं, शरद पवारांना कन्व्हिन्स करून पटवून सांगून तुम्ही सत्ता पक्ष हातामध्ये घ्यायचं होतं, तो भाग वेगळा होता. आणि भाजपची बदल्याचं राजकारण करू आले प्रत्येक ठिकाणी, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारे रविकांत तुपकर होते, आज आहे का कुठला चळ कुठली चळवळ उभी आहे का आज?
नाही.
चळवळ जर महाराष्ट्रात मोडून गेली तर तुमचे आमचे प्रश्न मांडायचे कोणी? त्यामुळे हे लोक जिरले पाहिजेत राजकारणातून, संपले पाहिजेत, ते संपवायचं काम मताच्या माध्यमातून होते. हे लक्षात घेतलं महाराष्ट्रानं तर महाराष्ट्राचं जे काही वैभव आहे ते टिकून राहील, अन्यथा हे कल्चर, राजकीय कल्चर फार आज धुळीकडे चाललं आहे आणि ते जाऊ द्यायचं नसेल तर महाराष्ट्रातल्या लोकांनी स्थानिकची आणि नीतीला धरून जे लोक चालत आहेत त्या लोकांच्या पाठीमागं राहिलं पाहिजे. ते महाराष्ट्राच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून हिताचं आहे आणि जे सांस्कृतिक कल्चर आहे आपलं त्या दृष्टिकोनातून सुद्धा ते हिताचं आहे. आणि राजकारणामध्ये जर अशा पद्धतीचे सूडबुद्धीचे लोक जर मोठे होत चालले महाराष्ट्रामध्ये तर महाराष्ट्रामध्ये येणारा काळ अतिशय भयानक असणार आहे. सर्वसामान्याला रस्त्यावरती मोकळेपणाने हिंडता येणार नाही.
आता सध्याच्या टायमाला नवयुवक देखील राजकारणात जाव इच्छा राहिली नाही त्यांची, इच्छाशक्ती संपलेली आहे.
हां,
तर नवयुवक येण्यासाठी काय करायला पाहिजे?
काय नाही, हे बघा, नवयुवक येऊन नवयुवकाला जर यायचं असेल ना, जुन्या माणसांनाही मध्ये काही सक्रिय व्हायचं असेल, नवयुवकांना राजकारणामध्ये येत असताना पहिला टॉपिक तर तुम्ही ज्या पक्षाची निवड करणार आहेत, मी तर म्हणून गडे मी सांगितलं प्रामाणिकपणे की मी कुणाचा मतदार होतो, कुणाचा मतदार झालो आणि रिपीट त्या लोकांना का सोडलं हे कळलं पाहिजे मतदाराला.
कुणाचा झाला? हां.
नवयुवक तरुण मंडळींनी हे जे सूडबुद्धीचे लोक आहेत यांच्या पाठीमागे जाणं. आपल्याला वैयक्तिक एकनाथ शिंदे साहेब फार चांगले आहेत, त्या माणसाला नाव ठेवायची गरज नाही. त्याने आपले मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्ये अतिशय चांगलं काम महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. त्यांच्या कर्तबगारीबद्दल, त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळाबद्दल शंका घेण्याचं कारण नाही. एक आदर्श मुख्यमंत्री त्याला म्हणता येईल.
हं.
परंतु जरी ते आदर्श असतीलही, ज्या पद्धतीने हे सगळं राजकारण चाललं आहे, हे राजकारण चुकीचं होऊ लागलं आहे. हा, तुम्ही अजूनही सुधारणा करू शकता. रिपीट ठाकरे गटामध्ये या, मोठ्या माणसं सांगून टाका की बाबा काही चुका झाल्या असतील, काय झालं असेल, हे आम्ही शिवसेना Uddhav Thackeray साहेबांना परत करतो. आम्ही आम्ही मात्र त्यांचे आमचे विचार जुळत नाही तर आम्ही तिकडे जाणार नाही. तुम्ही मनसेमध्ये जा, काही करा तुम्ही, नाही नवीन पक्ष काढा एक दुसरा, ते नीती धरून राहील तुमच्या का कर्तबगारीबद्दल नो चॅलेंज. परंतु राजकारणाचा एक वेगळा पायंडा महाराष्ट्रात पडलेला आहे म्हणून तुम्हाला विरोध करायचा आहे. मग तुम्ही असाल, अजित पवार साहेब असतील ना, फडणवीस असतील, तर मरा नवीन तरुण मंडळीनं राजकारणात येत असताना ह्या अशा लोकांच्या हाताच्या बोटाला धरण्यापेक्षा हे जे लोकनेते चालले आहेत ह्या लोकांसोबत चला.
हं. उदाहरणार्थ.
बघा, Raj Thackeray महाराष्ट्राच्या समोर एवढं मोठं विजन ठेवलं येतं, प्रत्यक्षामध्ये काय करतात बघा एक वेळेस.
हं.
हे सगळ्यांचं बघून ना, त्यांचंही बघा एक वेळेस, बघा तरी काय होतं.
हो.
ते करणार गेले, त्यांना पाडायला कोण आहे ना, पाच वर्षाला कोण जैसे.
हो.
त्यामुळे तरुण पिढीने ह्या अशा लोकांच्या पाठीमागे राहायला पाहिजे असं माझं मत आहे.
हं.
बच्चू कडू असतील त्यांच्या पाठीमागे राहा.
हां, हां.
हां, हे नवीन लोक हे सोडून Uddhav Thackeray आणि Raj Thackeray म्हणून नाही, बच्चू कडू आहेत. आता आपले नवीन संभाजीराजे पण यांनी स्वराज पक्ष काढलेला आहे, ह्यांच्या पाठीमागे राहा.
हां.
काही आंबेडकरी चळवळीतले लोक आहेत, त्यांनी प्रकाश आंबेडकरांच्या सोबत राहा.
हं.
ही पारंपरिक जे लोक आहेत ना, आत जास्त पक्ष राहू नयेत ह्याचा अर्थ कुठलाच पक्ष राहू नये असं होणार.
हं. हं.
सगळेच पक्ष जर दिले जाणार असतील तर मग तुमचा आवाज बरं ही होऊ द्या, हरकत नाही, पण सर्वसामान्याचा आवाज कोणी उठवतोय त्याचा आवाज बंद करू नका ना.
हं. हो. हं.
त्याच्यामुळं समोरचा धोका तरुणाईनेही लक्षात घेतला पाहिजे, महाराष्ट्रानं लक्षात घेतला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातूनच आपली मोठी ताकद मतदान आहे, त्यातून ताकद दाखवली पाहिजे.
धन्यवाद सर, अतिशय चांगला आपण मार्गदर्शन केलात, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.